कोरोना लसीकरणाची इच्छा असतानाही लस उपलब्ध नसल्याने असंख्य नागरिक लसीकरणापासून वंचित राहत आहे. त्यात असंख्य लसीकरण केंद्रावरील गोंधळ, त्यात राजकीय हस्तक्षेप यामुळे प्रशासन देखील हतबल झाले होते. त्यातच सिन्नरच्या आरोग्य विभाग व सिन्नर नगर परिषदेच्या पुढाकाराने नागरिकांच्या दुसऱ्या डोससाठी उत्तम अशी प्रक्रिया राबवल्याने शुक्रवार दिनांक 14 मे रोजीच्या लसीकरणात कुठल्याही प्रकारचा गोंधळ न होता ही मोहीम अतिशय शांततेत पार पडली. सिन्नर शहरात गेल्या काही दिवसात होत असलेल्या लसीकरण मोहिमेत राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप हा प्रशासनाला डोकेदुखी ठरणारा होता. त्यात लसींचा तुटवडा या समस्येने तर डोकेदुखीत आणखी भर टाकण्याचे काम केले. त्यात पहिला डोस न आल्याने दुसऱ्या डोसाकरिता गुरुवारी रोजी जनता विद्यालय येथे नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यामुळे गोंधळही वाढला. त्यामुळे आरोग्य विभाग व नगर परिषद प्रशासनाने एकत्रित येत ज्या नागरिकांना दुसरा डोस द्यावायचा आहे अशा नागरिकांची त्यांनी यादी तयार करत अशा व्यक्तींना वैयक्तिक भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून त्यांना वेळही कळवण्यात आली. हा उपक्रम इतका यशस्वी ठरला की त्याचा परिणामरूपी या ठिकाणी शुक्रवार दिनांक 14 मे रोजी गर्दी न होता केवळ लसीकरणाच्या लाभार्थ्यांनाच यादीप्रमाणे आत प्रवेश देण्यात येत होता. त्यामुळे कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी हस्तक्षेप दिसून आला नाही. या उपक्रमाचे अनेक ज्येष्ठ नागरिक व लाभार्थ्यांकडून कौतुक करण्यात येत होते. नगरपालिका प्रशासन व आरोग्य विभाग या ठिकाणी यादीतील शेवटचा घटक जोपर्यंत लसीचा लाभ घेऊन जात नाही तोपर्यंत ते आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी सज्ज असल्याचे दाखवून दिले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी दत्तात्रय रखमाजी घुमरे बोलतो. काल आम्ही इथं सिन्नर येथे व्हॅक्सिन घेण्याकरता आलो होतो. अतोनात गर्दी असल्यामुळे आम्हाला आमचा नंबर लागला नाही, काल परत जायला. पण असं जे काम केलं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी किंवा महाराष्ट्र शासनाने का PDF file तयार केली. PDF फाईलमुळं इतका काही जो गोंधळ होत होता तो इतका शांतपणे सुरळीत झाला. त्याबद्दल मी प्रशासनाची व शासकीय यंत्रणेचे आभार मानतो आणि अशीच इथून पुढं नियोजन करून सहकार्य करावे, जनतेचा त्रास होईल नाही असं नियोजन हे एकदम मनापासून आभार मानतो.
दुसरा डोस जो आयोजित केला हा सिस्टमॅटिक आहे. याद्या पाठवल्या, त्याच्यानंतर नगरसेवकांनी फोन केले, आरोग्य विभाग द्यायला सिस्टमॅटिक झालं, गडबड गोंधळ झाला नाही आणि लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळे सगळ्यांचे आभार.
लसीकरण केंद्रावर सिन्नर येथे लसीकरण केंद्रावर अतिशय सुनियोजित सुव्यवस्था नगरपालिका तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून केली गेली होती.
अनेक जशी यादी त्यांनी पब्लिश केली, जसे लोकांना फोन कॉल्स गेलेत तसे नंबर वाईज लोक येऊन अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने सिन्नरकरांनी लस आज येथे घेतलेली आहे. तरी प्रशासनाने जे सहकार्य केले आणि प्रशासनाने जी ही नवीन पद्धत सुरू केली आहे त्याबद्दल प्रशासनाचे आभार. अशीच पद्धत रोज चालू ठेवावी व लसीकरण पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव रमाकांत गरुड, सिन्नरचं लसीकरण नोडल अधिकारी आहे. आपण कालपासून सिन्नरमध्ये एक मध्यवर्ती लसीकरण केंद्र सुरू केले आहे, जे जनता विद्यालय आहे सिन्नरचे. येथे आपण कोव्हॅक्सिन व कोविशिल्ड ह्या दोन्ही लसीचे लसीकरण सत्र सुरू केलेले आहे. येथे आपण दररोज 150 डोस देण्यात येतात. त्यासोबतच आपण इथे जे ड्यू झालेले, ज्यांचे लसीकरणासाठी सेकंड डोससाठी त्यांच्या ड्यू डेटपेक्षा जास्त वेळ निघून गेल्या, अशांची आपण ऑनलाईन सॉफ्टवेअरवरून एक PDF generate केली, त्यांची यादी बनवली व त्या यादीनुसार प्रत्येकांना फोन केले व फोन करून त्यांना लसीकरण केंद्रावर बोलवले. ही उपाययोजना केल्यामुळे आपले जे लसीकरण केंद्र आहे तिथे जी दररोज होणारी गर्दी होती तिच्यावर आपल्याला कंट्रोल आणता आला आणि त्यामुळे आपलं लसीकरण केंद्र एकदम सुरळीत चालू आहे.
नमस्कार, डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना सिन्नर. गेल्या एक लसीकरण सुरू झाल्यापासून हे लसीकरण कशा प्रकारे नियोजन करावं असं खूप वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स राबवून पाहिले, पण हे बऱ्या प्रकारे सक्सेसफुल होतच नव्हतं. प्रत्येक वेळेस काहीतरी लूप्स आणि होल यायचे. मग शेवटी काल तहसीलदार प्रांत मॅडम, तहसीलदार साहेब, नंतर आमचे THO साहेब, सर, CO, BDO साहेब, सगळ्यांची एक समन्वय बैठक पार पडली. त्या बैठकीतनं असं सोल्युशन निघालं की यापेक्षा आपण ज्या पहिला डोस घेतलेल्या लोकांची यादी आपल्याकडे जे आहे, जनरेट आहे, त्याच्यावरून आपण ड्यू डेट शोधू. ज्या लोकांना जास्ती डिफरन्स असेल त्यांची ड्यू डेट आणि त्यांचा आजचा डेट, तर त्यांची आपण डिसेंडिंग ऑर्डरने अशा लिस्ट बनवू आणि आपण लोकांना डायरेक्ट आदल्या दिवशीच फोन करायचा की तुम्ही तुमचा कितव्या स्लॉटमध्ये नंबर असेल, असं एक सुयोग्य किंवा सुनियोजन काल करण्यात आलं आणि त्या नियोजनाप्रमाणे आज आपण काल आखणी केली. काल सगळ्या लाभार्थ्यांना जवळपास 650 लाभार्थी आम्ही आज कव्हर केले इथे. तर 650 लाभार्थ्यांना आपण आदल्या दिवशीच फोन केले की तुमच्या या स्लॉटमध्ये वेळ आहे, तुम्ही त्या स्लॉटला येऊन जा. त्यामुळे जे पहाटेपासून लोकांना 5-5, 6-6 वाजेपासून जे रांगेत उभं राहावं लागायचं टोकनसाठी, यासाठी त्यासाठी, तो सगळा नागरिकांना त्रास कमी झाला आणि आज बऱ्यापैकी सगळे जी लोकं होती समाधानी झालेली दिसले. कारण काही काही इथले बरेच वयोवृद्ध होते की ज्यांना डोस घेऊन 20-20, 25 दिवस झाले होते ड्यू डेट होऊन, तर त्या लोकांना वारंवार चकरा ज्या होत्या त्या थांबल्या आणि मला वाटतं कुठेतरी हे आजचं जे नियोजन झालं हे चांगल्या प्रकारे झाल्याचं लोकांनी पण समाधान व्यक्त केलं आणि आम्हाला याचं कुठेतरी समाधान वाटतंय.